आवाज बघ आवाज. आलीन आलीन आलीन.
नको करू हा.
हो बघा बघताय पूर्ण आज खोडा भरलाय आपला, जावला भरलाय. हे बघा बघताय मस्त चिवण्यांचा असा खजाना नुसता झालाय, पूर्ण भरलाय बघा.
ते बदलाचे का सुद्धा.
नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, आपल्या चिवण्यांच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. तर म्हणजे आज चिवण्यांचा जवळजवळ शेवटचा दिवस असणार आहे. याच्यानंतर जास्तीत जास्त एखादी व्हिडिओ तुम्हाला चिवण्यांचे बघायला भेटेल. त्यामुळे या व्हिडिओचा मजा घ्या, कारण आता या व्हिडिओ एकदा संपल्या का तर डायरेक्ट परत पुढच्या वर्षी पाऊस येईल, Pahila paus तेव्हा, कारण परत ती मग कोणला वर्षभर दिसणार नाही. तर चला आता मी करतो सुरुवात. थोडीशी Chivni येताना दिसतात म्हणा, जशी भेटतीन तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर समोर बघताय आपली Chivni, आपली Valgan. आता जवळजवळ आपली शेवटची Valgan आज तुम्हाला मी दाखवणार आहे. अजून एखादी जास्तीत जास्त व्हिडिओ बघायला भेटेल. आवाज बघ आवाज.
खबर होता ना तो बाई.
दुसरा तिने तशी नाही ते रुपत्ती.
डायरेक्ट हात टाकलाय चिवण्यामध्ये.
ठेव कलट
कुठल्या साईडला बाबा?
Valgan Valgan Valgan.
खरे ठेव
चल सोड.
अंदर.
आता मोठी आली Valgan मित्रांनो.
दा तुझ्या पाय जोड घे.
सिंगलाच माणसं तुम्ही येता कसं होतं
पाच पाच सहा किलो आली जास्त, पाच सहा किलो जास्त.
कशी आली बघ.
नजर पाण्यात टाकाला
डायरेक्ट पाणी टाकायची.
हा.
दूध खतम कर.
आजची साईज बघताय, आजची साईज एक नंबर आहे. म्हणजे ते दिवशीपेक्षा आजची साईज भारीच आहे.
ते आजचे बदलाचे का सुद्धा.
अशी उडतान मग साईडला
हा सकाळी आजचे उतराचे.
आज साईज बघ कसली आहे सगळी, एक नंबर. आलीन आलीन आलीन.
तरी बरीच आली, जेवढी काढली तेवढीच आली परत.
हे बघ मामाला घेऊन वरती
हा
मस्त आली पाहिजे जोडला ना. सगळी साईज मात्र आज कडक.
टाक ना.
हे बघ भाई Chivni न्यावं लागला. कशी आलास?
बोनकोड्याची.
बोनकोड्यास Chivni न्यावं लागला आणि यो टप आहे ते घेणार आहात. संध्याकाळचा सीन तर तुम्ही बघितला असं, संध्याकाळची थोडीशी दाखवली. आता जवळजवळ रातले ज रात्रीच्या पावणे तीन वाजलेत. नाखवा बघून जा, नंतर नाखवाची Valgan दाखवते.
ठीक आहे बघ, बघा सगळी मोठी साईज आहे चिवण्यांची.
राम कशी उठली राम, त्याची मधीनशी नको करू राम,
हो
मधीनशी बघतो ना.
तो आता ते
आई आज जातो का?
तिचा करून घेऊ ते
लगेच कर.
लगेच उभा करायचा.
कर उभा.
हम्म
हम्म
ऐसा
ठीक आहे.
यांशी घे खोक्यान
थांब घेते थांब. कैसा घेऊ कोका थांब इकडून ये.
यांशी हा
what direct हाताशी आहे हा.
काय काय सगळं आंब्याला ये घे
आई हल्ली जर तुम्हाला समोर दिसत असेल प्रकार काय समजत नाही मला, पण हल्ली पटापट पटापट चढतात ते बघा.
पण
पाऊस पडत नाही पण जो वरचा तल्यातलं पाणी येते ना ते तल्यांच्या पाण्यावर सगळी हल्ली वरती चालली.
हे बघ, हे गेले. पटापट उभा ऐंशी बघत येतात आपल्याकडे.
हे बघ आहेत बघ किती आहेत बघ दिसतात जाम आहेत. हे बघा पाऊस नाही त्याच्यामुळे मी गेल्या वर्षीची सारखी तुम्हाला Valgan दाखवू नाही शकत. पाऊस जरा कमी आहे. हे बघा भरलाय आतमध्ये, भरलाय बघा सगळा काळा झालाय. जर चुकून आता पाणी बिणी आलं ना, हे आहेत बघ सगळी इकडे दिसतं ना तुम्हाला. कारण आता आपण खाली बघितलं असेल खालच्या याच्यामध्ये भरपूर Chivni वरती चढत होती. या हे बघ हाय दादा टपान आपण घेऊ. आणि चिवण्यांची साईज बघता कसली आहे बघा, सगळी मोठी साईजची Chivni आहेत आज. गेल्या वर्षी रास होती पण अशी मोठी नव्हती. केली उचलायला सुरुवात.
कशाला यायचा आता नाही बघतो.
थांब थांब बघू.
आत हो तू दोघांनाच होती त्यानं तर आजची परत
जाऊ आतमध्ये.
चाल दोरी
बाजूला हे बसू उचलायला.
चल. दे. दे. दे अकडे दे. चल यांची.
डायरेक्ट आत सगळी
ते दादा बघ.
गाबुडची कडली.
चल. चल, याच्यावर टाकून.
हे बघ आता तिथून काढून आणतात आणि इथं आता जाली आपण लावली स्पेशल Chivni टाकायसाठी, कारण रात्रभर आता कोण गिराखा नेऊ नाही शकत, त्याच्यासाठी सोय केली बघा कडक एकदम मस्त वाहन लावलाय. मग ते वाहन बघताय सगळी Chivni दिसते असेल तुम्हाला. बाई थोबार तर दाखव तुझा कोणास. हा ओके बघा फक्त आहे सध्या वानन मजा चालू आहे चिवण्यांची फुल. परत आली बघ, हे बघ आणि हे बघ दिसते भरलाय, हे बघ यान ते बघ, हे बघ हल्ली पूर्ण भरलाय. म्हणजे आता दोन तीन टप तरी निघते ना, आवरी आली हल्ली जाम आली बघा वरती तिथं आवाज येतात. हे बघ सगळी दिसताना काळी काळी बघ पूर्ण. हे बघ आणखी उड्या मारतात. चला आता झोला घेऊ आपण. बघा बघताय पूर्ण आता थोडा भरलाय आपला जावला भरलाय. हर्षद ते अंगावर, हर्षद ते बाजूला
थांब थांब, मी उतरतो ते. ते धरून ठेव.
जाऊ दे माझ्याकडे दे,
आणि धरून ठेव. धरून ठेव.
माझ्याकडे दे. काय वन मॅन शो आहे. दगडात असं
तुझे कशी होतो एवढं जरा आहे असं बघ.
आजचीच करावं लागते ना.
हा या येईल बघ. हा बघ, यो.
यो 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 आला बघ.
यो. काय तर होत नाही.
आजची आजची येतं भरून बेस्ट ऑफ.
हम्म. हम्म. ती नाही काय
नाही नाही
देख
चारच मागची.
हे असं धर, आहे ठेवलं एकत्र धर फक्त.
देख चारच डर. उचल उचल, थांब थांब, टाकू नको.
थांब थांब.
तिकडून तिकडून होती.
उचललंय आणखी लाव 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 खाली.
आता हे खाली टाक, खाली टाक.
उचल
हम्म, यान टाक, यान टाक, काय टाक, असं असं टाक,
जवळ त्यांची उचल त्यांची.
समजा
फाटा मोड.
असं नको मोड डायरेक्ट असं.
असते असते.
यावर लगेच पुढे यावाला वरती यावासाठी तयारच होत दिसत बघा किती आहेत बघा पुढं. हे बघा बघताय मस्त. आता भरपूरच भरपूर आली ना. हे बघा समोर आता असते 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 जसं, कारण खाली आता पाणी भरेल, येईल आली ना खाली. तर आता तिकडची पुढची दाखव तुम्हाला भरपूर बघा. हे बघा तिकडं पुढं काला झाला हल्ली. ती सगळी Chivni आहेत ती असते असते आता सगळी वरती येते ना बघा. ही कुठं आली ना बघा हल्ली. हे बघा कुठं घुसतील आतमध्ये सगळी, याच्या आतमध्ये अशी लोणीन घुसली जाम आली हल्ली इकडची. खजाना खजाना बघताय, खजाना चिवण्यांचा असा खजाना नुसता झालाय, पूर्ण भरलाय बघा. गेल्या वर्षी कशी दाखवली भुताटकी, थोड्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो प्रकार बघायला भेटू शकते भुताटकी. इथं मच्छर एवढे आहे ना का तुम्ही विचार नाही करू शकत, थोडी मच्छर आहे बघा. अशी चढताना बघा वरती. पाटण्या हात मार, पाटण्या मार. हा बरोबर मारलास, बरोबर मारलास.
हजार.
हा बस बस बस. मच्छरनी जीव जेवाचा बागडे ठेवलाय. हे बघा तुम्हाला खाली दाखवतोय, खालशी कशी चढताना बघा असते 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 असते. हे बघा बुठ्ठा गवतान बिवतान फिरली बघा. ही बघा इथं बघा गवतान बिवतान आतमध्ये फिरली. तिकडे हल्ली सगळा दिसताना खाली आतमध्ये बघू शकताय. असते असते चढायला वरती आली ना आता ती. काला झालाय तिकडं, तिकडे सगळी Chivni येतान, कारण आता पाऊस पण यायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे पाऊस आला का डायरेक्ट सगळा इथं काला होऊन जाईल. यंदा थोडीशी इथं प्लास्टर पण मारली.
हे बघा भुताटकी प्रकार.
धान्या धान्यवाद काढलाय.
ते काढली बघून नाही का तुला काढ नाही करायचं आम्ही घालतो तो उतरला तर काय लागेल
लगेचच आम्ही
मी पण देऊ काय जराशे झाल्यावर लागतंय रे.
बघा कशी मजा. फक्त आता ही दोन दिवसाची मजा झाली.
खाली
पैसा करणं पाय पुढं तर
ये पकड आम्ही तिकडे
कॅरेट वाले भाई साहब आ जाओ.
कोण केला दगड काय बघू तुला
चल येऊ दे, उचलतो त्यांची.
बघ साईज कसली मगरचे मगर आहे.
अरे रे मगरवाल्या
हे बघ तरी शेट तिकड जाली आपण लावली, जालीन सोडा आणतोय. एक एक जालींचा थोडासा तुम्हाला नजारा दाखवतोय. जालींचा नजारा बघा कशी भरली बघा जाली. वात वात म्हणजे आता ही रात्री कोण घेऊ नाही शकत, मग ते दिवसा उद्या भरून द्यायला काम आहे ते.
आता बघायला आता.
हम्म बघ आता जाम आली.
हो धर.
हम्म हम्म.
द्या ठेव देवाच्या आता.
बघ.
घे. ए, ए.
हे बघ कसं घुसलाय बघ.
दाखव दाखव. हे बघ कसं चपलन गेला आहे, तवरा पायान गेला असता.
बाबा खाली पायाचे.
पुढे गेला का
असं चपलन गेला तो.
हेमन उचल.
हा, दे.
गेले दोन तीन. हे बघ माग बघ, पाय दिला त्याला जागत ठेवला.
हम्म.
हं.
हम्म.
त्यांची एकदा करशी घाल. हं,
हम्म. वरती ठेवा पाहिजे शिस्तीन, पडू पडून नका देऊ, दुसरा टप दे.
पागल.
थांब जरा, थांब. थांब, उचलू नको. हा, उचल.
घ घ घ.
यांना बदलतो ना.
हम्म.
उचल त्यांची
यांगा यांगाचे पाय कर तुझे उलट त्याला चांगले येते.
त्यांची उचल. पैसा नको, पैसा नको.
कैसा का?
यांना दे. हा, उचल करत दे.
हा, यांशी व्यवस्थित येते.
थांब, तू सोड.
हम्म.
अरे तू त्या अंशी उचल तू
घे ना. हम्म.
हॅलो हॅलो. तुझं कसं उचल जावला. उचल नाही, कॅन लाव. चल खाली, तुझ्या हाताखाली
खाली जरा खरं एवढं नको, खरी जरा.
उचल एकदा. थांबा थांबा थांबा. तो गेला.
हे बघ, आपली यान ठेवले असते असते आता सकाळ झाली. तो काढाचा टाइम झाला बघा. डायरेक्ट वली भरून डायरेक्ट.
आता बघ. बघा.